निकाल घोषित केला जातोय आजच्या या मैदानामध्ये अधिकाणी उत्तेजनाचा बक्षी देण्या ठिकाणी सन्मान होणार आहे सचिन दादा जगताप सचिनदा या गाडीला ठिकाणी उत्तेजनाचा बक्षी देऊन त्यांचा ठिकाणी सन्मान होणार आहे सुंदर अशी गाडी पळाली भैरवनाथ प्रसन्न बलमाग्रुप तडवळे दादा जगताप सासवड आणि अमोल पैलवान आपशिंगे यांचा पहाला बलमा आणि त्याच्या बरोबर राजाबा मारणे सरपंच मावळ मोळशी आणि वैभव राहून सुजगावकरांचा सर्जा ते आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील उत्तेजनाथ क्रमांकाचे मानकरी आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला सहाव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक तीन वर धावील गाडी ज्योतिर्ग प्रसन्न माही रवींद्र भारती माधव या गाडीचा सहाव्या क्रमांकाला सुंदराची गाडी पाहली ज्योतिंग माही रवींद्र भारती माधव चेतक पाहला आणि त्याच्याबरोबर मंगेश पवार शिर्डी आणि सोन्या पाटील कापूसखेड यांचा शिर्डी एक्सप्रेस गणा पाहला गणा आणि चेतक आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला माननीय श्री नंदकुमार शिवाजीराव शिवाजीराव साहेब यांच्या वाढदिवसाने आयोजित केला मैदानातील पाच नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक दोन वर धरली गाडी कुमारी अधिराज सागर मधने लेंगरे या गाडीचा पाचवा क्रमांक आला ही गाडी पहाळी आधीराज सागर मध्ये लेंगरे यांच्या नावावरती नशीब आजमावलं अभिजित पैलवान विटेकरांचा जीवा आणि त्याच्याबरोबर गुरसारेकरांचा नाशिक एक्सप्रेस बाजी तो आजच्या या मैदानातील बाजी आणि जीवाची गाडी पंचम क्रमांकाची मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान भटकाच्या मैदानातील या ठिकाणी चार नंबरचा मानकरी धरला तास क्रमांक एक वर धरली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह ओगलेवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला गाडी पळाली ज्योतिर्ग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाडील ओगलेवाडी करांचा तेजाबाय आणि त्याच्यासोबत पाहला प्रियांक आनंद तारेकर प्रयाण मिलिंद तारेकर वैभव पाटील सर्वेश पाटील मानगर पारगाव आणि विजय कबुले शिरवळकरांचा वादळ वादळ आणि तेजा या भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी नंबरचा मानकरी या मैदानामधील तीन नंबरचा मानकर ढावला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्वेलर्स मैसूर बाबू सेनमाने या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली एम जे ज्वेलर्स मैसूर बाबूसेठ माने घरणिकी आणि बाळासाहेब माने घरणिकीकरांचा राजा आणि त्याच्या बरोबर कुमार शौर्य शरद माने देवी खिंडी थाईमान ग्रुप साखरवाडी आणि दिनकर सेठ सातारा यांचा बावऱ्या बावरे आणि राजा आजच्या या नंदकुमार भाऊ शिवाजी धनजय यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानाचा तृतीय क्रमांकाचा मानकरी आजच्या या मैदानातील दोन नंबरचा माल भटकवला द्वितीय क्रमांकाचे मानकर झाले तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी मा तुळजावानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा या गाडीचा द्वितीय क्रमांकाला अन्न अशी गाडी पहा मा तुळजा भावानी प्रसन्न विठ्ठल फौजी बुलढाणा त्याचबरोबर अनिल कदम विहापूर आणि सोमा ड्रायव्हर तर्डप यांचा विदर्भ एक्सप्रेस बाब्या पाहला आणि त्याच्याबरोबर पाहला कुमारी अंकुर अंकिता अंकीदार रणजित निंबाळकर तावडी फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर बोधकरांचा हिंद केसरी सरजा सरजा आणि बाब्या आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मारकरी आणि आज नी नी या ठिकाणी संपन्न झालेलं मैदान माननीय श्री नंदकुमार शिवाजी शिवाजी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गाननकरांच्या मैदानातील एक नंबरचा मार पटकला तास क्रमांक पाच वर गाडी भैरवना जगताप सचिनदा या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली बलमा ग्रुप बलमाग्रुप तडवले दादा जगताप सासवडकरांच्या नावावरती नशी बाजमावलं आणि घरचा साज पळाला कुमारी स्वरा विजय मदने फलटण यांचा डावीला पाला देवा आणि उजवीला पाला सावकार सावकार आणि देवा आजच्या या घाणकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले चेतन ड्रायव्हर कारुन कराणे विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी या मैदानाच्या आयोजक माननीय श्री नंदकुमार शिवाजी रंजे साहेब